आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
कोल्हापूर परीट धोबी समाजाच्या ज्वलंत मागण्या तात्काळ पूर्ण करा. महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कोल्हापूर तसेच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाच्या ज्वलंत मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्या याबाबत निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील परीट धोबी समाज महाराष्ट्र शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करीत आहे. या ज्वलंत प्रश्नाकडे सरकारने जाणून बुजून दुर्लक्ष केलं आहे. तसेच नुकतेच दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयात एकाच वेळी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. तसेच लवकरात लवकर सर्व मागण्या पूर्ण न केल्यास दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाच्या वतीने बेमुदत साखळी धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. तसेच महाराष्ट्रातील परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती मिळण्यासंबंधाने धोबी समाज पुनर्विलोकन समिती गठीत करून डी एम भांडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वे करण्यात आला. त्याचा अहवाल सरकारला सादर झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने सातत्याने चुकीची शिफारस केंद्राला केली आहे. त्यामुळे परीट समाजाला न्याय मिळाला नाही. योग्य शिफारस करून परीट धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती पूर्ववत देण्यात याव्यात अशा विविध मागण्यांसाठी निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी उपस्थित कोल्हापूर जिल्ह्यातील परीट धोबी समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.